नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ला असलेल्या ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का दिला आहे. ठाण्यातून एका मोठ्या नेत्याने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीरपणे एकनाथ शिंदे यांना सोडचिठ्ठी देत पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी ही मोठी आनंदाची बातमी मानली जात आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. कोणत्या नेत्यांनी या ठिकाणी महत्त्वाचा पक्षप्रवेश केला आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, ठाण्यातील शिंदे गटाचे उपविभाग प्रमुख रामचंद्र पिंगुळकर यांनी त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे सर्वांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, उपनेत्या किशोरी पेडणेकर तसेच जिल्हाप्रमुख केदार दिघे तसेच इतर पदाधिकारी आणि शेकडो शिवसैनिक या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. त्यामुळे या ठिकाणी उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.